नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी परभणीत रास्तारोको. परभणी सोमनाथ सूर्यवंशी या युवकाच्या मृत्यू प्रकरणात संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्याविरोधात नावानिशी खुनाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीतील संतप्त नागरिकांनी शुक्रवारी आठ ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्तारोको करीत जोरदार निदर्शने केली. सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणात न्यायालयाने दिलेल्या आदेशप्रमाणे नवामोंढा पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची या आरोपपत्रात अद्यापही नावे नमूद नाहीत असे या संतप्त आंदोलनकर्त्यांनी नमूद करीत संबंधित पोलीस कर्म अधिकारी व कर्मचाऱ्याविरोधात नावानिशी खुनाचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनकर्त्यांनी यावेळी पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली, तसेच गृह खात्यासह मुख्यमंत्र्यांच्या विरोधात नारेबाजी केली. दरम्यान आशिष वाकोडे, रवी सोनकांबळे, सिद्धार्थ भराडे यांच्यासह अन्य आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी अटक केली.
करणाऱ्या दत्ता सोपान पवारला फाशी, संविधानाची विटंबना करणाऱ्या दत्ता सोपान पवारला फाशी, अशोक घोरबांडला फाशी, कार्तिकेश्वर तुरनरला फाशी. बोलो जोर से बोलो, ताकत से बोलो. रस्त्यावर बस आता सगळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही, हे मुख्यमंत्री पोलीसवाल्याला वाचवण्याचं काम करते. त्यामुळे यांनी आंबेडकर समाजाला हलक्यात घेऊ नये. आंबेडकर समाजाने शांत लॉंग मार्च काढला होता. लॉंग मार्च निघाला तर काट्या लाटा घेऊन निघाल, हे मला मुख्यमंत्र्यांना सांगायचं. आम्हाला न्याय भेटला पाहिजे.
या
पोलीसवाल्याचं काम आहे ते. पोलीसवाले जातीवादी लोक आहेत सगळे. आम्हाला आंबेडकरी समाजाला आंदोलन करू देत नाहीत. आणि या दौशी पोलीसवाल्याला, अशोक घोरबांडला, तुरनरला एकाला आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत सेवेतून जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार.
या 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 भारतामध्ये या भारतामध्ये संभाजी भिडे नावाचा मनुवादी माणूस तिरंग्याला मानत नाही, त्याला अटक होत नाही, परंतु संविधान मार्गाने आंदोलन करणाऱ्याला अटक होते. भारतीय संविधानाचा.
आंदोलकांना आता पोलिसांनी
आज लॉंग मार्च संघर्ष समितीतर्फे परभणीमध्ये रस्ता रोको करण्यात आलं. याचं मुख्य कारण म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे की दोषी पोलीसवाल्यांवर गुन्हे दाखल करा, पण त्याचं कुठं नाव मेन्शन नाही. याचा फायदा घेऊन परभणी पोलीस प्रशासन दोषी पोलीसवाल्यांना वाचवण्याचं काम करते.
सगळे पोलीसवाले जे दोषी, ज्यांच्यामुळे सोमनाथचा मृत्यू झाला, अशा सर्वांचे नावं अख्ख्या परभणीला माहीत आहेत. आणि जे एकतीस मुलं इतर अटक केले होते त्यांनी सुद्धा जबाबामध्ये त्यांच्या नावं सांगितलेले आहेत. हे सगळं माहीत असताना सुद्धा कोणत्याही पोलीसवाल्यावर गुन्हा दाखल केला नाही, अज्ञात पोलिसाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. आणि आणि दुसऱ्या ज्या आमच्या मागण्या आहेत की सोम सोमनाथ सूर्य आमच्या संविधानाची विटंबना करणारा दत्ता पवार याची नार्को टेस्ट करा. आणि एकतीस पोरांना न्याय भेटला नाही. जे एकतीस पोरं ज्यांना पोलीसवाल्यांनी अमानुषपणे मारहाण केली, ज्यांचं मेडिकल सिव्हिलमध्ये न होता पोलीस स्टेशनला केलं, फिट असल्याचं सर्टिफिकेट देऊन जेलमध्ये टाकलं, अशा पोरांना सुद्धा न्याय भेटला नाही. म्हणून आमचा आज हा रास्ता रोको होता. एकही मागणी मुख्यमंत्र्यांनी अजून पूर्ण केली नाही, म्हणून हे प्रा प्राथमिक स्वरूपात आम्ही परभणीमध्ये रास्ता रोको केलेला आहे. आम्हाला सरकारला सांगायचं, या प्रकरणात जोपर्यंत न्याय भेटणार नाही, लॉंग मार्च संघर्ष समिती शांत बसणार नाही.
हा.
मागायला बसलो होतो रस्त्यावर, अ, रस्ता रोको आंदोलन केलं आणि त्यांनी आम्हाला आशिष भयाला आधी उचलायचं बघितलं. मी त्याला पोलीसवाल्याला म्हणलं की बाबा तू आमच्या माणसाला उचलायचं नाही, आणि सगळ्यालाच महिलाला बी उचललं, सगळ्या म, ह्याला आंदोलनाच्या लोकांना उचललं आणि आम्हाला इथं पोलीस स्टेशनला आणलं त्यांनी.
धन्यवाद.
जर हे संघर्ष करायचं काम आणतंय तर हे मोंढा ते पोलीस स्टेशन गुन्हेगार. आम्हाला हे न्याय देत नाहीत. इथं तर नाही मिळाला नाही मिळाला, रोडावर मरू, कुठं मरू, कुठं मरू, पण फडणीसचं कसं पुस्तक फाडून फेकायचं या महिला ताकद ते करणार मी, आणि ते केल्याशिवाय मरणार नाही. जेव्हा कुठे साहेबाला न्याय मिळाला पाहिजे, सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे, समद्याला न्याय मिळाला पाहिजे. हे त्याच्या जीवावर, हे त्याच्या जीवावर काय करतात, गाड्या आणतात आणि आम्हाला भरून आणतात. काय भेटतं इथं? काय आम्हाला आणून दाखवतात की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. कशामुळं काय केलं आम्ही एवढा गुन्हा? आमचं संविधान तोडून संविधानच्या जीवावर जगतात. टोप्या आहेत त्याच्या शिर डोसक्यावर, वर्दी आहे त्याच्या अंगावर, त्या जीवावर जगून शेण्या जर आम्हाला न्याय मिळत नाही तर आम्ही दिल्ली लोक जायला भेणार नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.